नमस्कार मित्रांनो, Rk vlogsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सोमठाण येथे. सोमठाण येथे रेणुका माता महादेव मंदिर आहे, ते आज आपण बघणार आहोत. सोमठाण हे तालुका बदनापूर, जिल्हा जालन्यामध्ये येतं. आणि चला तर बघूया. वर येण्यासाठी अशा पायऱ्या वगैरे आहेत. फायनली आपण वरती आलेलो आहोत मित्रांनो. आणि वरती येता क्षणी समोर महादेवाचं मंदिर लागते. चला आपण बघूया. या साईडलाही मंदिर आहे, हे समोर महादेवाचं मंदिर आहे, बाजूला मंदिर आहे एक. चला आपण बघूया. हे रेणुका माताचं मंदिर आहे मित्रांनो. चला जाऊया. आपण जे बघितलं ते आता देवीचं मंदिर होतं आणि देवीच्या मंदिरासमोरच तुम्ही बघू शकता कसं आहे ते, तुम्हाला दाखवतो. त्याच्यासमोर जे आहे ते महादेव मंदिर आहे आणि हे जे दिसतंय ते रामाचं मंदिर आहे. समोर धरण आहे, तर ते आपण बघणार आहोत. तर चला जाऊया. हे जे मंदिर आहे ते कोणीतरी दोन हजार तेवीसमध्ये बांधलेलं आहे. शनी महाराजाचं मंदिर आहे हे. मी रामाचं मला असं वाटलं त्यामुळे मी रामाचं बोललो. शनी महाराजाचं मंदिर आहे हे. तर समोर चला बघूया, धरण वगैरे आहे ते.
माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल मंदिर वगैरे. रोडही खूप मस्त आहे आणि वर येण्यासाठी रोड आहे तो समोरून आहे. आपण ज्या रस्त्याने आलो त्याच रस्त्याने पायऱ्या आहेत. वरती येण्यासाठी गाडी येऊ शकते. आणि मी तुम्हाला समोर दाखवतो आता तलाव आहे, खूप मोठी नदी, दुधाळ तलाव काय बोलतात तिला, ती आहे. तुम्हाला दाखवतो मी ती. मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो ना मी, मंदिराच्या खाली तळं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो आता बघा. हा इकडनं गाड्याचा मार्ग आहे, गाडी येण्याचा तो गेट वगैरे आहे. आणि हे बघा तलाव किती मोठे आहे, खूप मोठं तळं आहे हे. वर येण्याचा गाडी घेऊन येण्याचा मार्गही आहे, पण तो आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण त्या साईडने आलो बघा. हे वर जाण्याचा मार्ग मंदिराकडे, मंदिराच्या खालीच तलाव आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जरी द्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस टाकून देईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.